नमस्कार, सुप्रभात. जेव्हा जेव्हा मला जमतं तेव्हा मी सकाळची सुरुवात याच मैदानातून करत असतो. मुंबईत सनबाथ घेण्यासारखं एखादं कोणतं ठिकाण असेल तर ते म्हणजे हे आरे फॉरेस्ट. आज ढगाळ वातावरण असल्यामुळे अजून तरी सूर्यप्रकाश जमिनीवर नाही पोहोचला. आहे ना सुंदर ठिकाण. मुंबईत राहून तुम्हाला सनबाथ घेता येईल अशी एखादी जागा माहिती असेल तर नक्की कळवा. मी लहानाचा मोठा याच ठिकाणी झालो. स्वतःला खूप नशीबवान समजतो की मला या हिरवळीत राहायला मिळतं. याच्या जवळपास माझं घर आहे. कदाचित मी पवईमध्ये नसतो तर मी मुंबईतही नसतो.